नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी तुमचा मित्र संमोहनतज्ञ Dr Uttam Gavane. मित्रांनो, बरेच लोक मला प्रश्न विचारत असतात की सर ध्यान कसं करायचं, ध्यान करण्याची सोपी पद्धत कोणती, ध्यान करण्याची योग्य पद्धत कोणती आणि आम्ही नवीन शिकणाऱ्या माणसाला ध्यान कोणतं योग्य आहे, असं मला प्रश्न विचारत असतात. आणि बरेच लोक मला सांगतात की सर मी ध्यान करण्याचा प्रयत्न केला पण ध्यानामध्ये माझं मन लागलं नाही, ध्यान करताना माझ्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत होते, ध्यान करताना मी एखाद्या गोष्टीवर फोकस करू शकलो नाही, मग माझ्या डोक्यात विचार आले, विचार कधी शून्य झाले नाही, मला अस्वस्थ वाटले, एका जागी बसू वाटलं नाही आणि त्यामुळं मी ध्यान कंटिन्यू केलं नाही. अनेक लोक सांगतात मी काही दिवस ध्यान केलं आणि पुढं ध्यान मला करता आलं नाही, पुढं मी बंद केलं, ध्यान करायला मला झालं नाही. मित्रांनो, याच संदर्भात मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, ध्यान कसं करावं आणि किंवा करावं का नको आणि सहजासहजी ध्यान मला जमेल का, असा प्रश्न तुमच्या मनात प्रत्येकाच्या मनामध्ये निश्चित पडला असेल आणि ध्यान करताना माझ्या मनात विचार आले हे पण प्रत्येकाला निश्चित वाटलं असेल. मित्रांनो, ध्यान ही आपल्या प्रत्येकाच्या जीवनातली अतिशय देवाचं वरदान आहे म्हणलं त्याचं आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ध्यानाचा ध्यानातून आपल्या अंतर्मनाचा डायरेक्ट विश्वमना विश्वमनाशी कनेक्शन होत असते. ध्यानातून तुमची आध्यात्मिक प्रगती प्रचंड होत असते. ध्यान हे सायंटिफिक पण आहे, एक कला पण आहे, एक आर्ट आहे. ध्यानातून तुमची जसं आध्यात्मिक प्रगती प्रचंड वेगाने होत जाते तस तसं मानसिक सुद्धा तुमची समृद्धी होत असते, तुमचं मनोबल वाढायला लागते, शारीरिक स्वास्थ्य प्रचंड वाढत असते. ध्यानातून तुमची ऑरा क्लीन होत असते आणि ध्यानाच्या माध्यमातून रोज ध्यान करत ध्यानाच्या अवस्थेमध्ये तुम्ही जर व्हिज्युअलायझेशन केला तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम काम करून तिथं तुमची सगळी स्वप्न, तुमच्या इच्छा, भौतिक गरजा पूर्ण होण्यासाठी ध्यान अतिशय महत्त्व आहे. म्हणजे शारीरिक प्रगती, मानसिक प्रगती, आध्यात्मिक प्रगती, आर्थिक प्रगती, सामाजिक प्रगती, सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती करण्याचा वेग वाढवण्यासाठी ध्यान हे अतिशय उपयुक्त आहे. ध्यान हे एक वरदान आहे आणि प्रत्येकानं करायला पाहिजे. आणि ध्यान सोपं पद्धतीनं कोणतं करता येईल हे माहिती निश्चित करून घ्यायला पाहिजे. मी आता तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, ध्यान आता काही लोक म्हणतात की ध्यानामध्ये माझं मन लागलं नाही, मी प्रयत्न केला पण मला जमलं नाही. मित्रांनो, ध्यान ही एक साधना आहे. साधना म्हणजे काय की जे अनेक प्रयत्नातून साध्य होतं आहे त्याला साधना म्हणायचं. म्हणजे तुम्ही ज्याला ज्यावेळेला ध्यानाला बसाल त्याला लगेच तुमचं मन स्थिर होणार नाही, शून्य होणार नाही. ध्यानामध्ये तुमच्या मनामध्ये विचार येणार आणि तुम्ही रोज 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 ज्याला करत जाल त्या त्यावेळेला तुमचं मन रोज जरा जरा करत स्थिर व्हायला लागेल, विचारांची फ्रिक्वेन्सी कमी कमी व्हायला लागेल. तुमच्या विचारांवर ध्यानाच्या माध्यमातून तुमचं को कंट्रोल तयार व्हायला लागेल, तुमचं फोकस वाढायला लागेल, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढायला लागेल. हे कसं होईल? रोज रोज करत गेल्यानं होत जाईल.
पण असं पण कधीच होणार नाही की तुम्ही अनेक वर्ष जरी ध्यान केला, ध्यानामध्ये एक्सपर्ट जरी झाला तरी तुमचे विचार शून्य कधीही होणार नाहीत. विचार मनामध्ये येणं हे जिवंत माणसाचं लक्षण आहे. प्रत्येक जिवंत माणसाच्या मनामध्ये विचार हा येतोच. मग तो ध्यानात असू दे, रिलॅक्सेशनमध्ये असू दे, संमोहनामध्ये असू दे, प्रत्येक अवस्थेमध्ये स्वसंमोहन जरी असला तरी त्याच्या मनामध्ये विचार हे येणारच. फक्त विचारांची फ्रिक्वेन्सी कमी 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 होत जाईल. जसं जसं तुम्ही ध्यानामध्ये एक्सपर्ट होत जाईल तसं तसं तुम्हाला ध्यानाचे सर्व फायदे मिळत तुमच्या विचारांवर तुमचं कंट्रोल व्हायला लागतं. म्हणून ध्यानामध्ये विचार येऊ नये किंवा येणार नाहीत, मी शून्यात जाईन अशी अपेक्षा बिलकुल करू नये. मग ध्यान म्हणजे काय मित्रांनो? ध्यान म्हणजे कोणत्याही एका विशिष्ट गोष्टीवर, वस्तूवर, बाबीवर, चित्रावर, एखाद्या विशिष्ट विचारावर तुमचं मन, मेंदू, शरीर तिन्ही एकाच वेळेला फोकस होईल, एकाग्र होईल, त्यावेळेला त्याला म्हणायचं ध्यान. ध्यानाचा आणखीन एक सोपा अर्थ सांगतो. ध्यान म्हणजे वर्तमानात जगणे. साधी सोपी परिकल्पना. ध्यान म्हणजे प्रेझेंटमध्ये जगणे म्हणजे ध्यान. आत्ताच्या क्षणाला पाच मिनिटाच्या नंतर, एक मिनिटच्या नंतरचा सुद्धा विचार करायचा नाही, एक मिनिट आधीचा सुद्धा विचार करायचा नाही. आत्ताच्या क्षणाला, या क्षणाला तुम्ही स्वतःला अनुभवायचं आहे. आपण बाहेरचं जग बघत असतो, जगातली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटना, प्रत्येक हालचाल बघत असतो आणि त्या हालचालीचं निरीक्षण करून त्या पद्धतीचे विचार मनामध्ये आणत असतो. त्याच्याऐवजी डोळे बंद करून बाहेर न बघता स्वतःकडे बघायचं आहे, स्वतःच्या आतमध्ये डोकावून बघायचं आहे, स्वतःचं निरीक्षण करायचं आहे आणि या क्षणाला स्वतःचा अनुभव घ्यायचा आहे. म्हणजे ध्यान. सगळ्यात सोपं ध्यानाची पद्धत. या क्षणाला अनुभव घ्यायचा म्हणजे काय करायचं? डोळे बंद करायचं. मी ध्यानाचे एक पंचवीस मिनिटाचा एक व्हिडिओ तुम्हाला मी एक माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणारच आहे, तरी पण एक सोपं मी शिक शिकवतो. डोळे बंद करून तुम्ही अनुभव घ्या की आत्ताच्या क्षणाला तुमच्या त्वचेला बाहेरच्या हवेचा स्पर्श होत आहे. मग कुठे कुठे स्पर्श होतोय फील करा. आत्ताच्या क्षणाला तुम्हाला ऐकवणारा सगळ्यात लहान आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा, सूक्ष्म आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा. आत्ताच्या क्षणाला तुम्ही श्वास घेत आहात, श्वास सोडत आहात, त्या प्रत्येक दोन श्वासांमधील अंतर तपासण्याचा प्रयत्न करा. आत येणाऱ्या प्रत्येक श्वासाचं फील करा, बाहेर जाणाऱ्या श्वासाला फील करा. आत येणारा श्वास आणि बाहेर जाणारा श्वास यांचं प्रमाण चेक करा.
त्यानंतर प्रत्येक दोन श्वासाबरोबर मध्ये मधील फरक चेक करा. फक्त श्वासाचं निरीक्षण करा. श्वास किती खोलपर्यंत जातोय, श्वास शरीराला कुठं कुठं टच करतोय, आत येणारा श्वास आत कुठं टच करतोय, बाहेर जाणारा श्वास बाहेर कुठं टच करतोय. नुसतं एवढं जरी तुम्ही फोकस केला तरी ते ध्यान आहे. मित्रांनो, असं ध्यानाचा असा काही नियम नाही की तुम्ही देवाजवळ बसून करा किंवा अगदी स्वच्छ राहून करा वगैरे, असं काही नाही. मनाला स्थिर करण्यासाठी एक सायंटिफिक प्रोसेस समजून ध्यान तुम्ही करायचं आहे. मी जे ध्यान एक सोपी पद्धत श्वासांचं सांगितले ते तुम्ही कुठेही बसून सुद्धा करू शकताय. एकूण काय, मनाला स्थिर करणे, विचारांना कंट्रोल करणे, विचार स्थिर करणे म्हणजे ध्यान. ध्यानामध्ये तुम्ही असं जाणीवपूर्वक बिलकुल प्रयत्न करू नका की विचाराला मी टाळण्याचा प्रयत्न केला, विचाराला दा दाबण्याचा प्रयत्न केला, असं बिलकुल करायचं नाही. विचाराला दुर्लक्ष करायचं आहे. विचार आत येत, विचार मनात येत असेल तर त्याला ढकलण्याचा, टाळण्याचा प्रयत्न करायचा नाही. विचार आला असेल तर त्याला दाबण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्या विचाराकडे लक्ष द्यायचं नाही. विचार आला तर येऊ दे, विचार गेला तर जाऊ दे. आणि विचार येण्याची येण्याची क्रिया, जाण्याची क्रिया आपोआप होत राहू दे. तुम्ही फक्त तुम्ही जे काम करायला घेतले, जे टास्क घेतलेलं आहे, ज्याच्यावर तुम्ही ध्यान करतात, श्वासावर असो, बिंदुत्रावर असो, कुठल्याही गोष्टी, जे गोष्टी तुम्ही ध्यान करत आहात त्याचाच फक्त विचार करायचा आहे, त्याच्यावर फोकस करायचा आहे आणि हेच सगळ्यात उत्कृष्ट ध्यान. मित्रांनो, ध्यानाचा रेडीमेड व्हिडिओ माझ्या प्ले स्टोअर ॲप्लिकेशनमध्ये माझ्या एक तयार तुम्हाला व्हिडिओ आहे. प्ले स्टोअरला Dr Uttam Gavane नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. त्यामध्ये ऑडिओ सेक्शनला रेडीमेड एक वीस ते पंचवीस मिनिटाचं ध्यान आहे. हेडफोन घालून तुम्ही ऐकला तरी तुम्हाला अतिशय उत्कृष्ट त्याचे अनुभव येत राहतील. मित्रांनो, तुम्हाला माझा हा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं करा. माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला जरूर.